हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मी घेऊन आली आहे झणझणीत आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत. अगदी साधी, सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी. हिवाळा चालू झाला की वांग्याचं भरीत आवर्जून खावं, कारण वांग्याचं भरीत शरीराला उष्णता प्रदान करते. इथे मी दोन मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहे. मी इथे हिरवी वांगी घेतली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लाल वांगीही घेऊ शकता, परंतु हिरव्या वांग्याची चव छान लागते. मी आता ही वांगी छान धुवून घेतलेली आहे आणि त्याला अशा प्रकारे मी सुरीने टोचे मारून घेणार आहे, जेणेकरून आपण वांग भाजत असताना ते आतपर्यंत छान प्रकारे शिजलं जाईल. आता याला आपण छान तेल लावून घेऊया. वांग्याला तेल लावल्यानंतर ते एकसारखं सगळीकडनं व्यवस्थित भाजलं जातं, म्हणून वांग्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये असलेलं व्हिटॅमिन सी हे त्वचेला चमक देते आणि केसांचे आरोग्यही सुधारते, म्हणजे केस गळती कमी करण्यास मदत करते. आता ही वांगी आपण गॅसवर छान प्रकारे भाजून घेऊया. मी इथे गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे आणि त्या जाळीवर मी हे वांगे भाजायला ठेवणार आहे. तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर ठेवूनही ही वांगी छान प्रकारे सगळीकडनं व्यवस्थित भाजून घ्या. हिवाळ्यामध्ये बऱ्याचदा फॅटयुक्त पदार्थ खाल्ले जातात, त्यामुळे वांगं हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतं. त्यामुळे हिवाळ्यात आवर्जून वांगं खावं. तुम्ही बघू शकता वांगी अशा प्रकारे छान सगळीकडनं व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता ही वांगी पूर्णपणे आपण थंड होऊन देऊया आणि ही थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आपण ह्या वांग्याचे साल काढून घेणार आहोत. जितका वरचा काळा भाग आहे तो अशा प्रकारे आपण सगळा काढून घेऊया आणि आपलं जे वांगं आहे ते स्वच्छ करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता वांगं आतपर्यंत छान शिजलं आहे. वांग्यामध्ये व्हिटॅमिन सी बरोबरच भरपूर प्रमाणात फायबर आहे, ज्यामुळे पाचन संस्था सुरळीत राहण्यास मदत होते. त्याचबरोबर भरतामध्ये घातला जाणारा कांदा, लसूण, हिरवी मिरची हे नैसर्गिकरित्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. म्हणूनच वांग्याचं सेवन आहारात असणं महत्त्वाचं आहे. आणि त्यातही जर तुम्ही वांगं हे जर थंडीमध्ये खात असाल तर ते तुमच्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक ठरेल.
इथे मी एका कढईमध्ये साधारण अडीच चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कढीपत्ता घातला. आता त्यामध्ये एक चमचा इतके जिरे आणि एक चमचा इतकी मोहरी. कढीपत्ता, जिरे, मोहरी छान तडतडल्यानंतर भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा जितका जास्त तितकी भाजीला चव अप्रतिम लागते. आता हा कांदा आपण छानपैकी गुलाबी रंग होईपर्यंत मंद आचेवरती परतवून घेऊया. मला हा कांदा परतण्यासाठी साधारण तीन मिनटं इतके लागले. मंद आचेवरती कांदा परतल्यामुळे तो जळत नाही आणि तो खाण्यासही अत्यंत छान लागतो. अशा पद्धतीने आपण कांदा परतवून घेऊया. तुम्ही कांद्यासोबतच इथे कांद्याची पातही घालू शकतात आणि कांद्याच्या पातीमुळेही आपल्या भरताला छान चव लागते. कांदा अशा पद्धतीने परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. वांग्याचं भरीत हे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण वांगं हे आपण डायरेक्ट गॅसवर भाजतो आणि गॅसवर भाजल्यामुळे त्याची उष्णता वाढते आणि त्यामुळे वांगं हे भाजल्यानंतर त्यामधील नैसर्गिक उष्णतत्वे वाढतात आणि ते अत्यंत आयुर्वेदिकरित्या आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करते. भरतामध्ये आपण वांगं हे भाजून घेतो आणि भाजलेलं वांगं हे कफ कमी करण्यास मदत करतं. त्यामुळे थंडीमध्ये वांग्याचं भरीत बहुतेक ठिकाणी आवर्जून खाल्लं जातं. आता यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची दळून घेतलेली आहे आणि आता ही लसूण हिरवी मिरची आपण या कांद्यामध्ये घालून छान दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती परतवून घेऊया. त्याचबरोबर वांग्यामध्ये आयर्न, मॅग्नेशियम, पोटॅशियम हेही मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे ते रक्त शुद्ध करतं आणि शरीराला बळकटी देण्यासही मदत करतं. आता आपली हिरवी मिरची छान कांद्याबरोबर मस्त परतली गेलेली आहे आणि मिरचीचा जो कच्चेपणा आहे तोही कमी झाला आहे. आता आपण यामध्ये जे वांगं आपण सोलून घेतलं होतं ते छान प्रकारे मॅश करून घेऊया. शक्य होईल तितकं आपल्याला हे वांगं मॅश करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे सगळं मॅश केलेलं वांगं कढईमध्ये घालून छानपैकी परतवून घेऊया. वांगं परतवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे भरीत छान परतवून घ्यायचं आहे.
हिरव्या वांग्यामध्ये व्हिटॅमिन सी सोबतच व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हिरवं वांगं आणि जे जांभळं वांगं आहे ते दोन्हीही वांगे अत्यंत लाभदायक असे आपल्या आरोग्यासाठी आहेत. दोन्हीही वांग्यांचे गुणधर्म जरी वेगवेगळे असले तरीही दोन्हीही वांगे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आता इथे अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. हळद मी इथे सगळ्यात शेवटी घातली आहे, कारण हिरवं वांगं हे खाण्यास थोडंसं कडसर आहे, त्यामुळे हळद ही आपण सगळ्यात शेवटी घालावी, जेणेकरून वांग्याचा जो कडसरपणा आहे तो कमी होतो आणि वांगं खायला कडसर लागत नाही. म्हणून हळद या स्टेजवर घालावी, म्हणजे जेणेकरून हळद जास्त परतली जात नाही आणि ती कडसर लागत नाही. आता मी याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर आपण साधारण पाच ते सात मिनटं इतकं मंद आचेवरती भरीत शिजून देऊया. आता पाच ते सात मिनिटांनंतर आपलं भरीत छानपैकी शिजलं आहे. यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला साधारण अर्धा ते एक मिनटं पुन्हा हे भरीत छान परतवून घ्यायचं आहे आणि आपलं भरीत तयार झालं आहे. हे झणझणीत वांग्याचं भरीत बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर अगदी छान लागतं. मी हे आता चपातीसोबत सर्व केलं आहे. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.